आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक-येथे भारतीय बौद्ध महासभा नाशिक तालुका शाखेच्या वतीनं व्यक्तिमत्व विकास शिबिराचं आयोजन. नाशिक तालुक्यातील सय्यद पिंपरी येथे व्यक्तिमत्व विकास शिबिर संपन्न झाले असून समारोप समयी समाजातील सर्व स्तरातील आबालवृद्धांनी उपस्थिती दिली. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सय्यद पिंपरी या गावात बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी सन 1958 सालात कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या प्रेरणेनं आणि सय्यद पिंपरी या गावचे रहिवासी येथील तथा सुपुत्र दिवंगत BL Lokhande sir यांच्या प्रयत्नानं या गावात आणण्यात आल्या होत्या. या समयी डॉक्टर बाबासाहेबांचे सुपुत्र दिवंगत भैयासाहेब आंबेडकर आणि पुतणे मुकुंदराव आंबेडकर यांच्या हस्ते विधीपूर्वक त्या अस्थी येथील स्तूपस्तंभामध्ये ठेवण्यात आल्या आहेत. यांच्या स्मरणार्थ दरवर्षी 30 मे या दिवशी या ठिकाणी आंबेडकरी जनता अस्थींच्या अभिवादनाकरता उपस्थित राहत असते. त्या अनुषंगानं या ठिकाणी राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट BH Gaikwad आणि ॲडव्होकेट SS Wankhede यांच्या मार्गदर्शनाखाली व्यक्तिमत्व विकास शिबिराचं आयोजन नाशिक जिल्हा पश्चिम शाखेच्या अंतर्गत तालुका शाखेच्या वतीनं करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा पश्चिम सरचिटणीस आयु शरद एल भोगे, जिल्हा कोषाध्यक्ष रितेश गांगुर्डे, पर्यटन उपाध्यक्ष प्रकाश जगताप, जिल्हा संस्कार सचिव मनोज काळे, विनोद शिंदे, कार्यालयीन सचिव तालुका अध्यक्ष महेंद्र निकम, मुकेश पगारे, दशरथ सनकर, महिला जिल्हा अध्यक्षा सुरेखाताई लोखंडे उपस्थित होते.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य doctor Babasaheb Ambedkar, Buddhist society of इंडियाच्या राष्ट्रीय संरक्षक महाउपासिका मीराताई आंबेडकर, त्याचप्रमाणे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी सय्यद पिंपरी या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये व्यक्तिमत्व विकास शिबिर या ठिकाणी संपन्न झालं. ज्या सय्यद पिंपरी या ऐतिहासिक गावामध्ये बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी 1958 साली कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या प्रेरणेनं आणि या गावचे सुपुत्र दिवंगत Lokhande sir, PL Lokhande sir यांच्या प्रयत्नानं त्या अस्थी या ठिकाणी आणल्या गेल्या आणि त्यांचा या स्तंभामध्ये अस्थी ठेवण्याचं काम ज्यांच्या शुभ हस्ते केलं ते बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र दिवंगत भैयासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे बाबासाहेबांचे पुतणे दिवंगत मुकुंदराव आंबेडकर यांच्या हस्ते या अस्थीचा कार्यक्रम संपन्न झाला. त्या बोधिवृक्षाचं रोपण झालं आणि गेली अनेक वर्ष या ठिकाणी आपण त्या अस्थीला अभिवादन करण्यासाठी 31 मे या तारखेला येतो. यावेळेला मात्र निर्णय झाला आज की येणाऱ्या 31 मेला, 30 मेला आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भव्य दिव्य अशी धम्म परिषद, श्रामणेर शिबिर, महिला शिबिर याचा समारोप, समता सैनिक दलाचं शिबिर याचा समारोप घ्यायचा आणि हा मोठा कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न करायचा आणि हा इतिहास भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवायचा असा हा ऐतिहासिक आज या ठिकाणी निर्णय झाला. दिवसभर सर्व कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात मेहनत केलेली आहे. त्या ठिकाणी संस्थेचे केंद्रीय प्रशिक्षण विभागाचे प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट केशव वानखेडे साहेब, जिल्हा शाखेचे सरचिटणीस आदरणीय शरदजी भोगे, त्याचप्रमाणे कोषाध्यक्ष रितेशजी गांगुर्डे, आदरणीय जगताप सर, लोखंडेताई ज्या जिल्हा कार्यकारिणी महिला कार्यकारिणीच्या अध्यक्ष आहेत आणि या ठिकाणचे तालुक्याचे, या नाशिक तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी निकम आणि सर्व त्यांचे सहकारी यांनी अतिशय चांगल्या प्रमाणात सहकार्य केलं. महिला मंडळ सय्यद पिंपरी या ठिकाणचं आपण दिवसभर या ठिकाणी धम्म किंवा या व्यक्तिमत्व विकास शिबिर ऐकून घेतलं. सर्वांना धन्यवाद. आपल्या सर्वांचं कल्याण हो, मंगल हो अशी मंगल कामना आपल्या सर्वांच्या प्रती महाउपासिका मीराताई आंबेडकर, भीमराव आंबेडकरांच्या वतीनं व्यक्त करतो आणि सर्वांची रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.